शिर्डी परिसरातील सावळीविहीर बुद्रुक येथील अतिक्रमित कुटुंबियांना शेती महामंडळाच्या जमिनीवर मालकी हक्काचे प्लॉट देण्याचा ऐतिहासिक निर्णय जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकारामुळे प्रत्यक्ष कृतीमध्ये आला आहे. केवळ जमीनच नव्हे तर गरिबांना त्यांच्या हक्काचं घर मिळवून देणं हेच खरं माणुसकीचं काम असल्याचं प्रतिपादन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलं. सावळीविहीर बुद्रुक अतिक्रमित ग्रामस्थांना शेती महामंडळाच्या जमिनीतून विनामूल्य प्लॉटचं हस्तांतरण माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते नुकतंच संपन्न झालं. याप्रसंगी प्रातिनिधिक स्वरूपात काही प्लॉटच्या उतार्यांचं वितरण देखील करण्यात आलं. यावेळी प्रांताधिकारी माणिकराव आहेर, तहसीलदार अमोल मोरे, लोकनियुक्त सरपंच ओमेश जपे, आप्पासाहेब जपे, बाळासाहेब जपे, विकास जपे, शांताराम जपे, रावसाहेब देशमुख, राजू जपे, रुपाली आगलावे तसेच शासकीय अधिकारी आणि लाभार्थी ग्रामस्थ उपस्थित होते. डॉक्टर विखे पाटील म्हणाले की हा कार्यक्रम एक दिवसात झाला नाही. अनेक वर्षांच्या संघर्षानंतर विरोधकांच्या टीका सहन करत आपण केवळ आश्वासन न देता कृती केली आहे. जात, धर्म, पक्ष न पाहता फक्त गरज पाहून हे वाटप केलं गेलंय. ही आमच्या कार्यपद्धतीची ओळख आहे. सोमय्या फॅक्टरी येथील जमीन 400 कुटुंबांना घरकुलासाठी जागा मिळावी यासाठी सोमय्या शेठ यांच्याशी चर्चा सुरू आहे. लवकरच ते प्रश्न मार्गी लावून संबंधितांना त्यांचं हक्काचं घर मिळवून देण्याचा आमचा प्रयत्न असल्याचं डॉक्टर विखेने सांगितलं. या प्लॉट हस्तांतरणाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक पद्धतीनं पार पडली आहे. यामध्ये कोणत्याही पुढाऱ्याच्या नातेवाईकांचा किंवा दलालांचा हस्तक्षेप होऊ दिला नाही हे सांगताना ते म्हणाले की या जमिनीवर एकाही पुढाऱ्याचा नातेवाईक नाही, कारण आमचं धोरण स्पष्ट आहे, गोरगरीब जनतेला न्याय भेटला पाहिजे. याचबरोबर त्यांनी पुढील टप्प्याबाबतही घोषणा केली. या नव्या वसाहतीत अंगणवाडी, समाज मंदिर आणि मोफत लग्न सभागृह उभारण्यात येणार असून प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मोफत वाळू ग्रामपंचायतीमार्फत दिली जाईल असंही त्यांनी जाहीर केलं.
सर्वात प्रथम आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं स्वप्न की सर्वांना घरे या संकल्पनेतून राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण महायुती सरकारच्या वतीने जेव्हा माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब महसूल मंत्री होते त्या कालावधीमध्ये मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, या सगळ्यांच्या प्रयत्नातून जेवढ्या शेती महामंडळाच्या जमिनी वर्षानुवर्षे पडून होत्या, अतिक्रमण त्याच्यावर होत होतं, ते कोणाच्याच वापराच्या नव्हत्या, अशा सगळ्या जमिनी घरं बांधण्यासाठी मिळाव्यात ही संकल्पना घेऊन आपण निर्णय घेतला आणि जवळपास सावळीविहीर बुद्रुक, खुर्द, निमगाव, निघोज, रुई, शिर्डी हे सगळ्या भागात जमिनी उपलब्ध असून देखील लोकांना रस्त्यावर किंवा झोपडपट्टीमध्ये पडलेल्या घरावर राहावं लागायचं. या निर्णयाने आज सावळीविहीर बुद्रुकमध्ये जवळपास 400 लोकांना अर्धा गुंठा जागा ही ग्रामपंचायतच्या वतीने वाटप करण्यात आलेली आहे. अजून काही ठिकाणी अर्धा एकर असेल, 2 एकर असेल, असे विखळीत आपण जेवढ्या जागा उपलब्ध आपल्याला मिळाल्या त्यानुसार आपण प्लॉट पाडत गेलेलो आहोत. आणि मला वाटतं हे एक फार ऐतिहासिक निर्णय झाला महायुतीच्या सरकारच्या वतीने. या सगळ्या लोकांना आपण लवकरात लवकर घरं बांधण्यासाठी मदतही करू आणि घरकुलसाठी जी वाळू उपलब्ध करण्याची घोषणा महायुती सरकारने केलेली आहे ती वाळू उपलब्ध होऊन रमाई आवास असेल, शबरी असेल आणि प्रधानमंत्री आवास असेल, असं एकत्रितपणे सगळ्या घरकुलांचं बांधकाम पुढच्या वर्षभरामध्ये कसं पूर्ण होईल हा आपला प्रयत्न राहील.
जवळपास किती एकर ही जागा आहे आणि किती नागरिकांना याचा लाभ होणार?
आज सावळीविहीर बुद्रुकमध्ये 27 एकर जागा या गावाला आपण दिलेली आहे ग्रामपंचायतीला. 27 एकरापैकी काही भाग जवळपास 400 घरांचं पुनर्वसनासाठी आपण ही जागा वापरतोय. तसेच आपण या गावाच्या गावठाण विस्तारीकरता ख्रिश्चन समाजाच्या स्मशानभूमीचा प्रश्न होता, मुस्लिम समाजाच्या कब्रिस्तानचा प्रश्न होता, असे सगळ्या समाजाला देखील अनेक वर्षाच्या मागणीनंतर या जमिनी उपलब्ध झालेल्या आहेत. आणि म्हणून 27 एकर सावळीविहीर बुद्रुक आहे, सावळीविहीर खुर्दला जवळपास 20 एकर असेल, रुईला जवळपास 10 एकर असेल, असे जवळपास टोटल पाहिले तर 100 एकर आपण वेगळ्या वेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेकडे वर्ग करणार.
या निमित्तानं गोरगरिबांच्या चेहऱ्यावरचा आनंद खरोखरच वाखाणण्याजोगा होता. सदर उपक्रम हा राजकारणासाठी नाही तर माणुसकीसाठीच केला गेल्याचं या निमित्तानं दिसून आलं. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.